आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रयत्नातून अंबरनाथला मिळणार सुसज्ज ठाणं. अंबरनाथ पश्चिम येथील जीर्णावस्थेतील पोलीस ठाण्याच्या जागेवर आता उभारली जात आहे एक अत्याधुनिक आणि सुसज्ज पोलीस स्टेशन इमारत. आणि हे शक्य झालंय आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या विशेष प्रयत्नातून. या विकास प्रकल्पाला बळ दिलंय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार तसंच कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी. तळमजल्यावर अंबरनाथ पोलीस स्टेशन कार्यरत होणार असून पहिल्या मजल्यावर सहाय्यक पोलीस आयुक्त कार्यालय सुरू होणार आहे. ही इमारत केवळ पोलीस प्रशासनासाठी नव्हेच तर नागरिकांसाठी सुरक्षतेचा नवा विश्वास ठरणार आहे. इतकंच नव्हे तर उल्हासनगर पाच येथील हिल लाईन पोलीस स्टेशनच्या आवारात मोकळ्या जागेवरही एक नवीन सुसज्ज पोलीस ठाणं उभं राहत आहे. या दोनही इमारतींचं काम अंतिम टप्प्यात असून आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी परिमंडळ चारचे पोलीस आयुक्त श्री सचिन गोरे यांच्या उपस्थितीत सविस्तर पाहणी केली. या नव्या इमारतीमुळे पोलीस कर्मचाऱ्यांना कामासाठी अधिक चांगल्या सुविधा मिळणार असून त्यांच्याकडून समाधान व्यक्त केले जात आहे. या दौऱ्यावेळी अंबरनाथ आणि उल्हासनगरमधील अनेक लोकप्रतिनिधी, महिला आघाडी व स्थानिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. लवकरच या दोन्ही इमारतींचं लोकार्पण होणार असून हा क्षण अंबरनाथ उल्हासनगरकरांसाठी अभिमानाचा ठरणार आहे.
गेले सात आठ वर्षापासून मी अंबरनाथ पोलीस स्टेशन पश्चिम आणि हिललाईन पोलीस स्टेशन याचा पाठपुरावा करत होतो आणि त्या पाठपुराव्यामध्ये अनेक बैठका राज्यमंत्री रणजित पाटील असतील, कॅबिनेट मिनिस्टर वळसे पाटील असतील, त्यांच्याकडे वारंवार बैठका, त्यागी मॅडम या डी जी गृह विभागांच्या त्यांच्याकडे वेळोवेळी बैठका झाल्या होत्या आणि त्या माध्यमातून आम्हाला माझ्या मतदारसंघामध्ये दोन पोलीस स्टेशन मंजूर झाले, त्याचं टेंडरही झालं, वर्क ऑर्डर झाली आणि आज लोकार्पणाचा दिवस आपले माननीय आमचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून लोकार्पण लवकरच करण्याचं ठरवलेलं आहे. आज आम्ही सर्वच शिवसेनेचे शहरप्रमुख, शहर संघटक राजेंद्र चौधरी, आमचे नग नगरसेवक उप उपशहर प्रमुख गायकवाड साहेब, आमच्या भानुशालीताई, सर्वच नगरसेवक या ठिकाणी आलेले आहेत.
खूप छान वाटतंय, कारण का एक गेल्या आठ नऊ वर्षापासून आम्ही जो पाठपुरावा करत होतो त्याला यश मिळालं. एक चांगलं सुसज्ज आणि एक वेगळ्या प्रकारचं डिझाईनचं अंबरनाथ पोलीस स्टेशन वेस्ट, त्या ठिकाणी ए सी पी ऑफिस पण आम्ही घेतलं होतं आणि तेही या ठिकाणी पूर्णतः झालेलं आहे. हिललाईन पोलीस स्टेशन हे पूर्ण बांधकाम पूर्ण झालेलं आहे आणि एक वेगळी ओळख मतदारसंघासाठी आज आम्हाला होते आणि लवकरच आमच्या वरिष्ठांच्या मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून लोकार्पण होईल.